नवरात्रीचे नऊ दिवस, नऊ रंगांनी भरलेले हे नऊ दिवस काही दिवसातच सुरू होणार आहेत. या नऊ दिवसांमध्ये आपण अखंड दिवा लावतो, घटाची स्थापना करतो, आपण देवीचे पूजन करतो. हे नऊ दिवस उत्साहात आपण साजरे करत असतो. या नऊ दिवसांमध्ये घरातील महिलांनी या गोष्टीचे वाचन केल्याने घराचे दिवस बदलतात, परिवारात सुख समृद्धी नांदते. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, काही दिवसातच Navratri सुरू होणार आहे. नवरात्रीचा हा पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवारच्या दिवसापासून, म्हणजेच या दिवशी घटाची स्थापना होईल. आणि शेवटचा दिवस दसऱ्याचा दिवस असतो, तो म्हणजे बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शनिवार. यावेळेस एकूण दहा दिवसाची Navratri असेल. मित्रांनो, या नऊ दिवसांमध्ये जर तुमच्या घरात घटाची स्थापना झाली असेल किंवा नाही झाली असेल, तुमच्या घरात अखंड दिवा तुम्ही लावला असेल किंवा नाही लावला असेल, या दोन्ही परिस्थितीमध्ये तुम्ही या गोष्टीचे वाचन करायचे आहे. घटाची स्थापना केली असेल तरी वाचन करा, घटाची स्थापना केली नसेल तरी वाचन करा, अखंड दिवा लावला असेल तरी वाचन करा, अखंड दिवा लावला नसेल तरी तुम्ही वाचन करायचे आहे. आणि खास करून महिलांनी. आता महिला म्हणजे विवाहित महिला असतील, विधवा महिला असतील किंवा कुमारिका मुली असतील, कोणीही याचे वाचन करायचे आहे. कारण महिलांवर देवी माता लवकर प्रसन्न होते, म्हणजे कोणतेही देव लवकर प्रसन्न होतात, कारण महिला या त्या घराच्या लक्ष्मी असतात, माहेरच्या सुद्धा लक्ष्मी असतात आणि सासरच्या सुद्धा लक्ष्मी असतात. घराला पुढे नेण्याचे काम सुद्धा महिलाच करत असतात. म्हणून महिलांनी आपल्या घरासाठी, माहेरच्या घरासाठी किंवा सासरच्या घरासाठी, मुलाबाळांसाठी, पतीसाठी, आई वडिलांसाठी नऊ दिवसात याचे वाचन करायचे आहे. रोज संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस आपल्या देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावून बसायचं. ज्याही देवीवर तुमची श्रद्धा आहे, ज्याही देवीवर, तुमच्या कुलदेवीवर, पार्वतीवर, कोणतीही देवी, तुमच्या मनात जी देवी येईल आणि ज्या देवीवर तुमचा विश्वास, ज्या देवीवर तुमची श्रद्धा, त्या देवीचे स्मरण करायचे, त्या देवीचे नाव घ्यायचे आणि नंतर तुम्हाला हे वाचायचं आहे. आता हे काय, ते हे आहे श्री दुर्गा सप्तशती. हो, तुम्हाला श्री दुर्गा सप्तशती वाचायची आहे. आता तुम्ही हे कसं वाचणार? हे तुम्ही एका दिवसात पूर्ण करू शकतात किंवा एक दोन एक दोन अध्याय रोज वाचू शकतात. तर तुम्ही नक्की दुर्गा सप्तशतीचे पठण नऊ दिवसात करायचे आहे. काही लोक एका दिवसात एक दुर्गा सप्तशती वाचतात. तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही एक दोन एक दोन अध्याय रोज वाचत करून ते संपवलं तरी चालेल. तीन दिवसात एक वाचा, पुढच्या तीन दिवसात दुसरं वाचा, पुढच्या तीन दिवसात तिसरं वाचा, म्हणजे नऊ दिवसात तीन दुर्गा सप्तशती होती.
किंवा नऊ दिवसात एक दुर्गा सप्तशती वाचली, एक एक अध्याय, दोन दोन अध्याय रोज, जसं मॅनेज होईल तसं तसंही करू शकतात. फक्त वाचणं महत्त्वाचं आहे. नक्की वाचा, महिलांनी वाचा, घराचे दिवस बदलतील, परिवारात सुख समृद्धी येईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.